वर्धा आशा सेविका व गटप्रवर्तकांचा जिल्हा परिषदेवर मोर्चा. विविध मागण्यांसाठी आयटक संलग्न आशा सेविका व गटप्रवर्तकांचा जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. तीन महिन्यांपासून रखडलेले मानधन, दरवर्षी आशा व गटप्रवर्तकांना दोन गणवेश दिले जात होते तर यावर्षी एकच का, असे विचारत विविध मागण्यांसाठी आशा सेविका व गटप्रवर्तकांची जिल्हा परिषदेवर धडक दिली. हातामध्ये काळ्या छत्र्या घेऊन जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
जिल्हा परिषदेवरती यासाठी मोर्चा आहे की मागील तीन महिन्यापासून या आशा आणि गटप्रवर्तकाला वेतन दिलं गेलं नाही. कोरोना काळामध्ये यांना राबवून घेतलेलं आहे आणि आताही सरकार राबवून घेत आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं सरकारने तीन महिन्याचा जो थकीत वेतन आहे तो दिला पाहिजे. हे थकीत वेतन न मिळाल्यामुळे या आशा गटप्रवर्तकावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आज सीओंना भेटून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक आरोग्यमंत्री आणि या ठिकाणी प्रामुख्यानं राज्यमंत्री यांच्या नावाने निवेदन आम्ही देणार आहोत. जर आम्हाला सरकारने थकीत वेतन या दोन चार दिवसात दिलं नाही तर काम बंद आंदोलनाचा इशारा यासोबत आम्ही घेतलेला आहे. यासोबत सोबतच सरकारने जे काही या ठिकाणी जे काही जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, आम्हाला त्या विधेयकाला विरोध नाही, पण सरकारला आमची विनंती आहे त्या विधेयकामध्ये असलेले एकोणीस कलम ते आम्हाला समजून सांगावं. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आडा घालणारा हा विधेयक आहे. त्यामध्ये असं सांगितलं जातं की नक्सल मुवमेंट ही नाहीशी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा आदेश काढलेला आहे, परंतु त्यामध्ये एक एकही शब्द या शासन निर्णयामध्ये नाही किंवा या परि परिषदामध्ये नाही, या विधेयकामध्ये नाही. आणि म्हणून आम्ही सरकारला विचारतो आहोत, मायबाप सरकार, तुम्ही आम्हाला विधेयक समजून सांगा. गावागावात आम्ही या जनतेचा तुम्ही नाव दिलेलं आहे जनसुरक्षा, म्हणजे सुरक्षा कशी आहे जनतेची या विधेयकापासून हे समजून सांगा. यासाठी आम्ही आजचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आता जिल्हा परिषदला निवेदन दिल्यानंतर हा मोर्चा जनसुरक्षा विधेयकांचा निवेदन देण्यासाठी हा जिल्हाधिकारी कार्यालयावर.